नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. रोहिणीज एम्पायरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे शॉपिंगबद्दलचा. तर तुम्हाला कळेलच मी कुठे चालले शॉपिंगसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि कमेंट करा ब्लॉग कसा वाटला आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. Thank you. आम्ही पोचलो आहे शॉपिंगच्या ठिकाणी आणि आम्हाला आता गाडी पार्क करायची आहे. तर आम्ही गाडी पार्क करण्यासाठी चाललो आहे आतमध्ये. फायनली आम्हाला गाडी पार्किंगसाठी जागा भेटली आणि आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंगला. तर हे आहेत माझे मिस्टर. चला तर मग जाऊया शॉपिंगला. आणि पहा मी कुठे आले शॉपिंगला. मी आले आहे झुडिओमध्ये शॉपिंगसाठी. शॉपिंग करण्याचं कारण एकच आहे की माझा बड्डे येतो आहे. तर माझे मिस्टर बोलले की तुला शॉपिंग करूया, तुला जे पाहिजे ते तू घेऊ शकतेस. त्यामुळे त्यांनी मला इथे शॉपिंगला आणले. तर बघूया मला काय आवडतं आहे आणि मी काय घेते ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर स्टे ट्यून. मी आतमध्ये गेल्या गेल्या शॉपिंग न करता पहिलं सगळं शूट करून घेतलं आणि मग शॉपिंग केली. कसा आहे ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कसं वाटलं झुडिओ ते सुद्धा सांगा. तुम्ही कधी आला असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग. माझ्या मिस्टरांनी त्यांच्यासाठी काही घेतलं आहे शॉपिंगमध्ये, तर तेही तुम्हाला दाखवेल मी काय घेतलं. तुम्ही जर माझा ब्लॉग बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हे कुठलं झुडिओ आहे. चला तर मग करूया आता माझी शॉपिंग. आणि मी चालले आहे शॉपिंग करायला. बघते काय घेऊ काय नाही. बघत होते मी इकडे तिकडे काय आवडतं आहे काय आवडतं आहे. तर फायनली मला भेटलं आहे मला जे आवडतं ते आणि ते मी घेतलंसुद्धा. हे पहा. आणि माझी शॉपिंग झालेली आहे. आणि नंतर मग आम्ही समोर मॅगडीमध्ये गेलो बर्गर खाण्यासाठी.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याचा मी पार्ट दुसरासुद्धा टाकणार आहे. खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून मी दुसरा ब्लॉग टाकणार आहे याचा पार्ट 2 म्हणून, तो सुद्धा तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. Thank you, धन्यवाद. जय श्री महाकाल. Bye bye, good night.